मंगळवारी मालेगावात पत्रकारांचे आरोग्य तपासणी शिबिर मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजन. मालेगाव शहरातील ग्रामीण रुग्णालयामध्ये तारीख तीन डिसेंबर मंगळवार रोजी पत्रकारांचे आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात मधुमेह, रक्तदाब, ई सी जी, नेत्र तपासणी व आवश्यकता पडल्यास इतर तपासण्या करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे माजी मंत्री अध्यक्ष तथा वाशिम जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष माधवराव अंबोरे यांच्या मार्गदर्शनात जिल्ह्यात पत्रकारांचे आरोग्य तपासणी शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचाच एक भाग म्हणून मालेगाव तालुका मराठी पत्रकार परिषदेतर्फे तालुक्यातील पत्रकारांचे आरोग्य तपासणी शिबिर आयोजन करण्यात आले आहे. शिबिर ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुहास वाहू वाहुळे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले आहे. ग्रामीण रुग्णालय व तालुका मराठी पत्रकार परिषद यांनी संयुक्तपणे व शिबिराचे आयोजन केले आहे. सकाळी अकरा वाजता होणाऱ्या या शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन मालेगाव तालुका मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक अरविंद गाबणे व सचिव शिवाजीराव खडसे यांनी केले आहे. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू, भवानीमध्ये.
कारंजा ग्रामीण तालुका.